नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट दोन हजार पंचवीससाठी आपण एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे आणि या यूट्यूब चॅनलवर सर्व गणित आणि बुद्धिमत्ता या विषयासंदर्भात विषय अपलोड केले जातील. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ पाहायचे असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलची लिंक जी आहे तर आपल्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. आपण बघत आहोत पझल आणि पझलमध्ये आपण व्हिडिओ क्रमांक दोन आज या ठिकाणी बघणार आहोत आणि यामध्ये आज आपण एक नवीन पझल तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत आणि ही पझल सोडवायची कशी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समजून घेऊ. चला तर पझलला सुरुवात करू. बघा, निर्देश एक ते पाच खालील माहितीचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. आठ व्यक्ती आहे, त्यांची नावे आहेत P Q R S T U V आणि डब्ल्यू. एका गोलाकार टेबलाभोवती केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत, परंतु त्याच क्रमाने असणे आवश्यक नाही. इथपर्यंतची माहिती कॉमन आहे आणि इथून पुढे आपला प्रश्न सुरू झालेला आहे. मग हा प्रश्न सोडवताना बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला आठ व्यक्ती दिलेल्या आहे. मग आठ व्यक्तींसाठी असे एक वर्तुळ काढा. मी ज्या पद्धतीने सोडवतो त्या पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. मी तुम्हाला सिटिंग अरेंजमेंटचा प्रश्न सोडत असताना मी स्वतः दोन शक्यतांचा आधार घेऊन या ठिकाणी सोडवत असतो. तर मी या ठिकाणी दोन वर्तुळ काढणार, जसं की मी नेहमीप्रमाणे सोडत असतो त्याप्रमाणे. आठ व्यक्ती आहे म्हणजे दोन, चार, सहा आणि आठ. परत यामध्ये दोन, चार, सहा आणि आठ. पेपरमध्ये अशा आकृत्या काढायला जास्त वेळ लागत नाही, पण जर तुम्ही अशा प्रकारे जर सराव केला तर लवकर पझल तुमची त्या ठिकाणी सुटण्यास मदत होत असते. आता बघा, आठ व्यक्ती आहे, सर्व व्यक्ती केंद्राकडे तोंड करून बघत आहे आणि आपल्याला खाली माहिती दिली आहे आणि ह्या माहितीचा वापर करून आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे. सगळ्यात अगोदर पझल सोडत असताना चा ची चे लागलेला कार्यकर्ता जो आहे तो पझलमध्ये तुम्हाला शोधायचा असतो. मग तो वाक्यामध्ये सुरुवातीला असेल, शेवट असेल किंवा मध्ये असेल, कुठेही दिलेला असेल, पण या प्रश्नामध्ये सुरुवातीलाच दिलेला आहे. आर हा टीच्या उजवीकडे तिसरा बसतो. सगळेजण केंद्राकडे बघत आहे म्हटल्याच्या नंतर बघा, आर हा टीच्या उजवीकडे, मग आपण टी इथं घेणार. टीच्या उजवीकडे तिसरा म्हणल्यानंतर पहिला, दुसरा आणि तिसरा आर बसतो. तीच आकृती आपण सेम खाली काढणार. बघा, टी, टीच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा आर आहे. इथपर्यंत आपण आलो. त्यानंतर <clears throat> comma आहे आणि जो कॉमानंतर आलेला जो जी जे हा जो शब्दप्रयोग आहे तो त्याच्या अगोदरच्या वाक्यामधील दुसऱ्या व्यक्ती संदर्भात असतो. म्हणजे जोच्या अगोदरचं जे वाक्य आहे त्या वाक्यामध्ये पहिला आर आणि दुसरा टी आहे आणि टी संदर्भात जो आलेला आहे आणि जो जो म्हणजे कोण, टी, टी डब्ल्यूच्या लगत शेजारी बसतो. मग इथं बघा दोन शक्यता आहे, डब्ल्यू टीच्या शेजारी म्हटल्याच्या नंतर या बाजूला बसू शकतो म्हणजे डाव्या बाजूला, त्यानंतर टीच्या लगेच शेजारी म्हणजे तो उजव्या बाजूला या ठिकाणी बसू शकतो. अशा दोन शक्यता आहे. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, यू हा पीच्या लगत डावीकडे बसतो, पण आपण आकृतीमध्ये मांडलेले व्यक्ती जे आहे आर टी आणि यू यांच्या आर टी आणि डब्ल्यू यांच्यामध्ये यू आणि पी हे दोघंही नाही, त्यामुळे हे जे वाक्य आहे थोड्या वेळासाठी आपण या ठिकाणी स्किप करणार. त्याच्या पुढचं वाक्य बघा, यू आणि क्यू मध्ये तीन व्यक्ती बसतात, या ठिकाणी यू पण नाही आहे आणि क्यू पण नाही आहे, त्यामुळे आपण याला थोड्या वेळासाठी स्किप करणार. त्यानंतर व्ही आणि आर हे एकमेकांचे लगतचे शेजारी नाही, म्हणजेच व्हीच्या शेजारी आर येणार नाही. इथं आपण लिहून ठेवू, व्हीच्या शेजारी आर येणार नाही किंवा आरच्या शेजारी व्ही येणार नाही. इथं व्ही पण नाही आहे आणि आर पण नाही, आर आहे पण व्ही नाही आहे, नेमका तो शेजारी नाही आहे, म्हणजे इथं आहे, इथं आहे, इथं आहे की इथं आहे कुठं सांगता येणार नाही, त्यामुळे ते वाक्य सुद्धा आपण थोड्या वेळासाठी स्किप करू. नंतर पी हा डब्ल्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. बघा हे जे वाक्य आहे ते हे वाक्य आपल्याला शंभर टक्के खरी माहिती देत आहे. पी हा डब्ल्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, मग डब्ल्यू जर इथं असेल तर डब्ल्यूची डावी साईड इकडे असेल बघा, मग पी हा डब्ल्यूच्या डाव्या साईडला दोन नंबरला म्हणजे इथं येईल. या आकृतीमध्ये डब्ल्यू इथं आहे, डब्ल्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी पी म्हणजे पी इथं यायला पाहिजे. त्यानंतर आता आपण जे स्किप केलेले वाक्य आहे हे वाक्य आपलं झालं, नंतर आपण जे वाक्य स्किप केलं होतं ते इथं बघा, यू पीच्या लगत डावीकडे बसतो. आता यू जो आहे तो पीच्या लगत डावीकडे बसतो, म्हणजे जर पी जर इथं असेल, पी जर इथं असेल तर पीच्या डावीकडे लगेच यू बसतो म्हणजे इथं बसेल. मग पी जर इथं असेल तर पीच्या डावीकडे यू बसतो म्हणजे यू इथं असेल, म्हणजे या वाक्याचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे. त्यानंतर यू आणि आर मध्ये तीन व्यक्ती बसतात, मग आता यू इथं आहे, यू आणि आर मध्ये तीन व्यक्ती बसतात म्हणताय बघा, काय म्हणताय ते, यू आणि क्यू मध्ये आर नाही काय आहे, क्यू आहे. यू आणि क्यू मध्ये तीन व्यक्ती बसतात, मग यू इथं आहे, एक दोन तीन, इथं क्यू आला. डावीकडून मोजले तर तीन आले, उजवीकडून मोजा एक दोन तीन, तरीही तीन आले, म्हणजे यूच्या मध्ये यू आणि क्यूच्या मध्ये तीन व्यक्ती बसतात, मग ते डावीकडून पण तीन बसतात आणि उजवीकडून पण तीन बसतात. वरील वाक्य वरील आकृतीमध्ये बघा यू आणि क्यू मध्ये तीन व्यक्ती बसवायचे आहेत, तर इथं पहिला, दुसरा आणि तिसरा, मग हे तीन व्यक्ती जर आपण त्यामध्ये बसवले तर आपल्याला इथं क्यू मांडावं लागेल आणि क्यू ऑलरेडी इथं बसलेला आहे, आपण त्याच्यावर क्यूला बसू शकत नाही, त्यामुळे इथं त्याची शक्यता नाकारल्या गेली. त्यानंतर यू पासून बघा पहिला, दुसरा आणि तिसरा सोडला तर परत टी येतो आणि टी वर डबल क्यू बसू शकत नाही, म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला क्यूला कन्फर्म बसवता येत नाही, याचा अर्थ पहिली आकृती आपली चुकली. मग दुसऱ्या आकृतीमध्ये बरोबर बराबर यू आणि क्यू मध्ये तीन व्यक्ती बसलेले आहेत. आणि शेवटचं वाक्य बघा, व्ही आणि आर हे एकमेकांचे शेजारी नाही. मग बघा इथं दोन जागा आहे, व्हीला इथं एक जागा आणि व्हीला एक जागा. मग आपण अगोदरच मांडलं आहे व्ही आरच्या शेजारी नाही किंवा आर व्हीच्या शेजारी नाही, मग या ठिकाणी तुमचा व्ही येणार नाही, म्हणजे व्हीला फक्त राहिलेली जागा आहे एक. आता सगळे व्यक्ती बराबर बसलेले आहे आणि एकच व्यक्ती राहिलेला आहे बघा, पी क्यू आर, त्याच्यानंतर राहिला कोण, एस. मग आपण एसला या ठिकाणी बसवणार. अशा प्रकारे पझल आपण एकदम शांततेत, जास्त काही लोड घ्यायचा नाही, डोकं शांत ठेवून सोडायचं आहे. आकृती तीनदा मांडल्यापेक्षा एकच आकृती एकदाच मांडा, पण थोडं शांत डोक्याने मांडा, आकृती बराबर निघेल आणि उत्तरही सुटतील. मग बघा याच्यावर तुम्हाला आता पाच प्रश्न आहे, अपेक्षा आहे सर्वांना आकृती या ठिकाणी व्यवस्थितपणे समजलेली असेल. मग बघा याच्यावर प्रश्न कसे आहे, मग तुम्हाला याच्यावर पाच प्रश्न असतात आणि प्रश्न मोठे मोठे आहे, त्याच्यामुळे आपण त्याला समोरच्या स्लाइडवर ऍड केलेलं आहे. चला मग आपण मांडून घेऊ. ही आकृती आहे दोन नंबरची, आठ व्यक्ती आहे, मग आठ व्यक्तीची आकृती काढून घ्या. दोन, चार, सहा, आठ, सगळेजण केंद्राकडे बघत आहे. मग इथं कोण आहे बघा, P U V, P U V, त्यानंतर S R Q, S R Q आणि नंतर दोन जण राहिले बघा डब्ल्यू आणि टी. मग इथं आहे डब्ल्यू आणि इथं आहे टी. मग चला प्रश्नांची उत्तरे द्या, सोडवण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आहे बघा, यसच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण बसले आहे? मग आता यस तुम्हाला शोधावा लागेल. मग इथं बघा यस इथं आहे आणि यसची उजवी साईड म्हणजे इकडं आहे आणि डावी साईड म्हणजे ही आहे, कारण यस असा बसलाय बघा, असा बसलाय म्हणजे उजवीकडे इकडे येईल आणि डावी साईड खाली येईल. मग प्रश्न काय आहे, यसच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण आहे? मग एसच्या उजवीकडे पहिला, दुसरा आणि तिसरा पी आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पी येईल, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर बघा दोन नंबरचा प्रश्न दिला आहे, पीच्या लगतच्या शेजारी कोणती जोडी आहे? म्हणजे पीच्या लगतच्या शेजारी कोणती जोडी आहे? मग जर पी तुमचा इथं असेल तर पी शेजारी टी आहे आणि यू आहे, तो व्ही नाही आहे म्हणजे कट होईल. यू आणि टी, यू आहे आणि टी आहे म्हणजे हे बरोबर असेल. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. आणि प्रश्न क्रमांक तीन बघा, तीन मध्ये काय सांगितलं आहे, आरच्या डावीकडून मोजले असता आर, आरची आता डावी साईड ही बघा, कन्फ्यूज होऊ नका, आर आरची डावी साईड इकडे येईल खाली बघा, आरच्या डाव्या साईडकडून मोजले तर आर आणि यू मध्ये किती लोक बसले, मग इथं आर आहे आणि इथं यू आहे, ह्या दोघांच्या मध्ये बघा एक दोन तीन आणि किती आहे चार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. अशा प्रकारचे तीन प्रश्न आपण या ठिकाणी सोडवले. आता प्रश्न क्रमांक चार आणि पाच बघा, परत तेच आकृती काढावं लागेल, पेपरमध्ये परत परत आकृती काढण्याची आवश्यकता नाही, पण आता हे प्रश्न एका स्लाइडवर पूर्ण बसत नाही म्हणून आपल्याला आकृती काढावी लागेल. चार सहा आणि दोन आठ. परत एकदा सगळ्यांना नाव देऊन घ्या, P U V S, P U V S, त्यानंतर R Q W T, R Q W आणि टी. परत एकदा चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी असत्य विधान सांगा. असत्य विधान म्हणजे चूक विधान सांगा. मग सांगा विधान कोणतं चूक असेल बघा, क्यू हा पीच्या लगतचा शेजारी आहे, क्यू इथं पी इथं आहे आणि क्यू इथं आहे, लगतचा शेजारी आहे का? नाही, चुकीचं आहे. व्ही हा पीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, व्ही हा पीच्या डावीकडे, आता व्हीच्या टीच्या डावीकडे, पीच्या डावीकडे बोलतोय, व्ही हा पीच्या डावीकडे, मग पी इथं आहे, व्ही पहिला, यू पहिला आणि व्ही दुसरा, याचा अर्थ हे बरोबर आहे. डब्ल्यू हा क्यूचा लगतचा शेजारी आहे, डब्ल्यू इथं आणि क्यू इथं लगतचा शेजारी आहे, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी बघा कोणकोणते दोन बरोबर येत आहे का, एकच बरोबर असलं पाहिजे. परत एकदा चेक करू बघा, यू हा, हा चुकीचं शोधणं आहे आपल्याला. बघा चुकीचं शोधणं आहे म्हणजे हे दोन बरोबर आहे, चूक शोधायचं आहे म्हणजे एक नंबरचं चूक आहे, पर्याय क्रमांक किती उत्तर पाहिजे आपलं बरोबर पाहिजे, कारण हे दोन्ही काय आहे बरोबर आहे आणि आपल्याला शोधायचं काय आहे असत्य विधान शोधायचं आहे. पाचवा प्रश्न आहे बघा, पुढील पाच पैकी चार विशिष्ट प्रकारे एकसारखे आहेत म्हणून त्यांचा एक गट तयार होतो, तर पुढील पैकी कोणत्या गटात बसणार नाही, म्हणजे वेगळा शोधायचा तुम्हाला, विसंगत विसंगत घटक तुम्हाला या ठिकाणी शोधायचा आहे. मग इथं बघा पी आणि आर, पी आणि आर मध्ये काय काय साम्य आहे किंवा समान आहे ते शोधा. मग पी आणि आर जर पाहिलं तर पी इथं आहे, आर इथं आहे, म्हणजे समोरासमोरची जोडी घेतलेली असेल बहुतेक. एस आणि टी, एस इथं आहे, टी इथं आहे, म्हणजे समोरासमोरची जोडी घेतली कन्फर्म आहे, कारण पीच्या समोर आर घेतला, एचच्या समोरचा टी घेतला, म्हणजे समोरासमोरील घेतला, म्हणजे हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. यू आणि क्यू, यू इथं आहे, यूच्या समोर क्यू आहे, म्हणजे हे बरोबर असेल. डब्ल्यू आणि व्ही, मग डब्ल्यू इथं आहे, व्ही इथं आहे, म्हणजे समोरासमोर आहे, ही जोडी बरोबर आहे. आणि मग चौथं यू आणि आर, मग आता बघा यू इथं आहे, आर इथं आहे, हे समोर नाही झालं, हे क्रॉस झालं, हे याच्या समोरच आहे, म्हणजे इथं काय झालं, हे विसंगत झाले, म्हणजे पर्याय क्रमांक पाच ई हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. बघा अशा प्रकारे पझल एकदम शांत डोक्याने आपण त्या ठिकाणी सोडू शकतो. पाच प्रश्नासाठी तुम्हाला दोन मिनिटं पझल सोडवण्यासाठी लागले तरी काही हरकत नाही आणि सरावादरम्यान एक ते दीड मिनिटात ही पझल आपण त्या ठिकाणी सोडू शकतो. आपलं चॅनल नवीन आहे, फक्त हे शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गणित बुद्धिमत्तेसाठी स्पेशल आहे, त्यामुळे सर्व शिक्षक मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद.